मकराणाच्या प्रसिद्ध मार्बलचं नाव तर आपण सगळ्यांनीच ऐकलं असेल, पण आता भारताच्या आणखी एका मार्बलने स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. हो, एका अशा दगडाने ज्याला नुकताच एक मानाचा दर्जा मिळालाय. तर कोणता आहे हा दगड, ज्याने आपल्या सौंदर्याने आणि मजबूतीने फक्त भारतातच नाही तर जगभरात स्वतःचं नाव कमावलंय? चला तर मग जाणून घेऊया या खास दगडाबद्दल. तर त्या दगडाचं नाव आहे अंबाजी मार्बल, गुजरातचा एक अमूल्य ठेवा, ज्याला नुकताच प्रतिष्ठित भौगोलिक संकेत म्हणजेच GI tag मिळाला आहे. आता हा GI tag म्हणजे काय आणि तो इतका महत्त्वाचा का आहे, हे आपण पुढे सविस्तर पाहणारच आहोत.
चला तर मग या देवांच्या दगडामागची संपूर्ण कहाणी जाणून घेऊया. असं काय खास आहे या दगडात आणि त्याला हा मानाचा GI tag का मिळाला?
या मार्बलचं नातं थेट श्रद्धेशी जोडलेलं आहे. याचं नाव अंबाजी मंदिरावरून ठेवलं गेलंय, जे 51 शक्तिपीठांपैकी एक आहे. आणि सगळ्यात विशेष गोष्ट म्हणजे हे भव्य मंदिरसुद्धा याच पवित्र दगडाने साकारलं गेलं आहे. म्हणजे याचं उगमच किती खास आहे बघा.
या मार्बलचं खरं सौंदर्य लपलंय ते त्याच्या दुधासारख्या शुभ्र पांढऱ्या रंगात. इतका शुद्ध आणि चमकदार रंग की जणू काही निसर्गाने स्वतःच्या हातांनीच हा दगड घडवला आहे. हीच तर त्याची खरी ओळख आहे.
पण हा दगड फक्त सुंदरच नाही, तर ताकदीचाही बादशाह आहे. यात असलेल्या उच्च कॅल्शियममुळे तो प्रचंड मजबूत बनतो आणि म्हणूनच मंदिरांसारख्या भव्य आणि शतकानुशतके टिकणाऱ्या वास्तूंच्या निर्मितीसाठी हा एक सर्वोत्तम पर्याय ठरतो.
या दगडाचा इतिहास काही 100 वर्षांचा नाही, तर हजारो वर्षे जुना आहे. असं मानलं जातं की इथल्या खाणी तब्बल 12,000 वर्षे जुन्या आहेत. इतकंच नाही, तर राजस्थानमधील दिलवाडाच्या प्रसिद्ध जैन मंदिरांच्या कोरीव कामातही याच दगडाचा वापर झाला असावा, असाही एक अंदाज आहे. म्हणजे हा दगड फक्त बांधकाम साहित्य नाही, तर तो एका प्राचीन वारशाचा साक्षीदार आहे.
या दगडाची कीर्ती फक्त भारतापुरती मर्यादित नाहीये, तर ती साता समुद्रापार पोहोचली आहे. अमेरिकेतील मियामी आणि लॉस एंजलिसपासून ते न्यूझीलंड आणि इंग्लंडपर्यंत अनेक देशांमधील महत्त्वाच्या इमारती आणि स्मारक या दगडाने सजली आहेत.
आता वळूया त्या गोष्टीकडे ज्यामुळे या मार्बलला एक नवीन ओळख आणि कायदेशीर संरक्षण मिळालं आहे. हो, तोच GI tag. पण हा GI tag म्हणजे नक्की काय असतो? हा प्रश्न पडणं साहजिकच आहे, नाही का? चला, एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया की हा GI tag म्हणजे नेमकं प्रकरण काय आहे आणि तो इतका महत्त्वाचा का मानला जातो.
सोप्या शब्दात सांगायचं झालं तर GI tag म्हणजे एखाद्या उत्पादनाच्या अस्सलपणाची आणि गुणवत्तेची एक प्रकारे सरकारी हमी. ही हमी थेट त्याच्या मूळ जागेवर अवलंबून असते. म्हणजे जसं कोल्हापूरची चप्पल फक्त कोल्हापुरातच बनू शकते किंवा नागपूरची संत्री ही नागपूरच्या मातीतच पिकते.
थोडक्यात सांगायचं तर GI tag ही एक आंतरराष्ट्रीय ओळख आहे, जी त्या उत्पादनाची गुणवत्ता आणि प्रतिष्ठा जपते. यामुळे त्या उत्पादनाची नक्कल कोणीही कुठेही करू शकत नाही. हे एक प्रकारे त्या उत्पादनाचं बौद्धिक संपदा संरक्षणच आहे.
आणि हो, एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे GI tag फक्त शेतीमालापुरता मर्यादित नाही. पैठणी साडीसारखी हस्तकला, सोलापुरी चादरींसारख्या औद्योगिक वस्तू आणि अशा अनेक गोष्टींना त्यांच्या वैशिष्ट्यांमुळे हा मान मिळू शकतो.
चला, आता हे पाहूया की हा मानाचा टॅग मिळवण्यासाठी नक्की काय करावं लागतं. ही प्रक्रिया नेमकी कशी असते? ही प्रक्रिया वाटते तितकी सोपी नाहीये. उत्पादकांच्या संघटनेला आधी अर्ज करावा लागतो, मग ते उत्पादन त्या विशिष्ट प्रदेशातच का खास आहे याचे ऐतिहासिक पुरावे द्यावे लागतात. त्यानंतर सरकारची समिती या सगळ्याची कसून चौकशी करते आणि सर्व निकष पूर्ण झाल्यावरच हा टॅग मंजूर होतो.
आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, या GI टॅगमुळे नेमका काय फायदा होतो? चला पाहूया याची खरी ताकद.
सगळ्यात मोठा फायदा म्हणजे कायदेशीर संरक्षण. यामुळे बनावट उत्पादनांना आळा बसतो आणि ग्राहकांना अस्सल वस्तू मिळते. म्हणजे आता अंबाजी मार्बलच्या नावाने कोणी दुसरा दगड विकू शकणार नाही. फसवणुकीला पूर्णविराम.
GI टॅगमुळे त्या उत्पादनाची ब्रँड व्हॅल्यू प्रचंड वाढते, बाजारात मागणी वाढते आणि याचा थेट आर्थिक फायदा स्थानिक कारागिरांना आणि उद्योगांना होतो. थोडक्यात, सगळ्यांचीच प्रगती होते.
पण या सगळ्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे यामुळे आपल्या पारंपरिक ज्ञानाचं आणि कलांचं जतन होतं. हा केवळ एका उत्पादनाचा सन्मान नाहीये, तर त्यामागे असलेल्या पिढ्यानपिढ्यांच्या मेहनतीचा आणि आपल्या समृद्ध सांस्कृतिक वारसाचा हा सन्मान आहे.
हा टॅग सुरुवातीला 10 वर्षांसाठी दिला जातो आणि त्यानंतर दर 10 वर्षांनी त्याचं नूतनीकरण करता येतं. म्हणजेच हे संरक्षण दीर्घकाळ टिकणार आहे.
आणि शेवटी भारतातील GI टॅगचं ब्रीदवाक्य आहे, अतुल्य भारतची अमूल्य निधी. हे वाक्य आपल्याला आठवण करून देतं की आपल्या देशातील अशा अनेक अमूल्य ठेव्यांचं संरक्षण करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे.